गट सचिव संघटनेचा
विजय असो.
Khabar 24 तासमध्ये मी दिनेश पाचघरे आपणा सर्वांचं स्वागत करतो. आपण आहोत शहापूर विश्रामगृह या ठिकाणी आणि आज एक महत्त्वाची बातमी आपल्या समोर येते, ती म्हणजे की छत्रपती संभाजीनगर येथून आपल्या मागण्या घेऊन गटसचिव हे काही गटसचिव आहेत ते मुंबईच्या दिशेने म्हणजे मंत्रालयाच्या दिशेने निघाले आहेत. अनेक मागण्या आहेत, वेतनासंदर्भात असतील किंवा त्यांच्या इतर काय ज्या समस्या आहेत त्यांसंदर्भात ह्या मागण्या आहेत. मात्र ह्या मागण्या मान्य करून घेण्यासाठी ते थेट छत्रपती संभाजीनगरवरनं पायी चालत पदयात्रा करत ते आत्ता आपल्या शहापूरमध्ये दाखल झालेले आहेत, शहापूरपर्यंत आलेले आहेत आणि इथून पुढे ते मुंबईच्या दिशेने रवाना होणार आहेत. या संदर्भात आपण त्यांच्याशी संवाद साधतोय, नेमका काय अडचणी आहेत आणि कशासाठी ही पदयात्रा काढण्यात आलेली आहे. समोर पाहताय की हे सर्व गटसचिव आहेत, त्यामध्ये काही शहापूरचे गटसचिव आहेत ते इथं दाखल झाले आहेत त्यांच्या समवेत आणि काही आहेत ते छत्रपती संभाजीनगरवरून आलेले आहेत आणि खास करून हे पदयात्रा करत आलेले आहे. आजचा दिवस हा 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन आहे. स्वातंत्र्य दिन साजरा करत असताना मात्र ह्या कर्मचाऱ्यांना ह्या पदयात्रा करावी लागते, ही फार मोठी दुर्दैवाची बाब आपल्या समोर दिसून येते. आणि शहापूरमध्ये आज हे दाखल झालेले पदयात्री आपल्या मागण्या घेऊन मुंबईच्या मंत्रालयाच्या दिशेने निघालेले आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधून नेमकं काय समस्या घेऊन निघाला आणि कशा पद्धतीने ही पदयात्रा आहे. आपण छत्रपती संभाजीनगरवरनं निघालात, अनेक दिवसांचा प्रवास करत पदयात्रा करत आपण शहापूरमध्ये दाखल झालात. आता इथून काही हाकेच्या अंतरावर मुंबई आणि आपण निघालात, नेमकं काय अडचणी आहेत आपल्या आणि कशासाठी ही पदयात्रा आहे?
सगळ्यात महत्त्वपूर्ण गोष्ट आहे की या ज्या सेवा सहकारी संस्था आहेत तर याची स्थापना मुळातच स्वातंत्र्य पूर्वोत्तर काळामध्ये झालेली आहे आणि याचं कारण असं होतं की सावकारी पाशातून शेतकऱ्यांना वाचवण्यासाठी या संस्थेची स्थापना झाली आणि या संस्था सगळ्या म्हणजे सांभाळण्यासाठी तिथं कोणीतरी एक प्रशासकीय अधिकारी असला पाहिजे होता, म्हणून गटसचिवाची निर्मिती झाली आणि गटसचिव त्या ठिकाणी कार्यरत होता. पण गेली जवळजवळ 10 ते 15 वर्ष गटसचिवांचं अक्षरशः दुर्लक्ष होतं आहे. याचं कारण असं आहे, आवर्षण आहे, प्रवर्षण आहे, दुष्काळग्रस्त परिस्थिती आहे, शेतकरी वेळेवर कर्ज भरू शकत नाही आणि विविध राजकीय पक्षांच्या वेगवेगळ्या कर्जमाफीच्या घोषणा, त्यामुळे वसुली ही वेळेवर होत नाही आणि त्यामुळं गटसचिव हा स्वतःच्या पगारापासून वंचित राहत आहे. ज्या ठिकाणी पगार नियमित मिळत आहे अशा गटसचिवांना 25 ते 30 वर्ष सर्व्हिस करूनही 20-25 हजारावर आज त्यांचं काम करावं लागत आहे. ही सगळ्यात मोठी दुर्दैवी बाब आहे स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या महाराष्ट्रामध्ये, रंजना गांधल्या सर्व महापुरुषांच्या महाराष्ट्रामध्ये ही खूप मोठी शोकांतिका आहे. आणि गेली अनेक वर्ष आम्ही प्रयत्न करतोय, अनेक मंत्री महोदयांना भेटलोय, माननीय मुख्यमंत्री महोदयांना भेटलोय, माननीय उपमुख्यमंत्री महोदयांना भेटलोय, सहकार मंत्री महोदयांना वारंवार आम्ही विनंती केली की या प्रश्नाकडे लक्ष दिलं पाहिजे. दुसरीकडे माननीय अमित शहा देशाचे सहकार मंत्री आहेत आणि त्यांचे सहकार चळवळीतील एक खूप मोठा महत्त्वाकांक्षी प्रकल्प अख्ख्या देशभर राबविला जात आहे. त्याच पद्धतीने महाराष्ट्रामध्ये भारतातच नव्हे तर अख्ख्या आशिया खंडामध्ये सगळ्यात मोठी सहकार चळवळ ही महाराष्ट्रात चालवल्या जाते. परंतु त्याच महाराष्ट्रातल्या शेतकरी पुत्रांवर आज खूप मोठी दुःखाची वेळ ही आलेली आहे की त्यांचे पगार नियमित होत नाही. त्यासाठी नाविलाज असतो आम्हाला छत्रपती संभाजीनगर, छत्रपती शिवाजी महाराज स्मारक क्रांती चौक या ठिकाणाहून आम्ही पायी निघालो आहोत दिंडीद्वारे. आजचा 7वा दिवस आहे. यानंतर आम्ही या ठिकाणाहून पुन्हा पायी निघून आम्ही मुंबई मंत्रालयावर धडकणार आहोत. आमची माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना एवढीच एक विनंती आहे, साहेब आता कृपया आमच्याकडे लक्ष घाला, आमच्या पोटा पाण्याला द्या. एवढंच नाही तर आज आम्ही आमच्या लेकरा बाळाचं शिक्षण आम्ही कुठेही करू शकत नाही आहे, आमच्या लेकरा बाळाचं संगोपन आम्ही करू शकत नाही आहे. काम करूनही आज 151 प्रकारचे वेगवेगळे व्यवसाय आम्हाला करायला सांगितले जात आहेत. संगणीकरण योजना महाराष्ट्रामध्ये राबविल्या जाते, परंतु आमच्या पगाराकडे वारंवार दुर्लक्ष होतं आहे, ही दुर्दैवी बाब आहे. पुनश्च एकदा आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी माननीय मुख्यमंत्री, सहकार मंत्री व उपमुख्यमंत्री महोदयांना विनंती करेल, कृपया आता तरी आमच्याकडं लक्ष द्यावं. धन्यवाद.
असेल की आपण एवढाच उल्लेख केला की आम्ही पदयात्रा काढलेली आहे, तर किती पदयात्री यामध्ये सहभागी झालेत आणि कशा पद्धतीने तुमचा मुंबईच्या दिशेने हा जो पदयात्रेचा किंवा हा मोर्चाचा विषय असणार आहे?
सगळ्यात महत्त्वपूर्ण विषय असा आहे की पदयात्रा सुरू झाली ही 9 ऑगस्ट क्रांती दिन. आपल्याला माहीत आहे क्रांती दिन हा खूप महत्त्वाचा आहे, अख्ख्या भारतभर साजरा केला जातो आणि त्या क्रांती दिनीच खऱ्या अर्थानं क्रांतीची ज्योत पेटवली गेली आणि मग भारताला त्यानंतर 1947 साली स्वातंत्र्य मिळालं आपल्याला. आणि ह्या क्रांतीची सुरुवात 9 ऑगस्ट 1942 साली सुरू झाली, हे आपल्या सर्वांना माहीत आहे, ज्ञात आहे. आणि त्याची खरी ठिणगी पेटली ती क्रांतिसिंह नाना पाटलांनी. हाच तो महाराष्ट्र आहे. परंतु त्याच महाराष्ट्रामध्ये त्याच महाराष्ट्राच्या सुपुत्रावर आज अन्याय होत आहे. आणि आज आम्ही ठराविक काही आपल्याला वाटत असेल की 5-6 लोक आहोत, पायी चालत आहोत. आमचे अनेक बांधव, कारण की सगळ्याच बांधवांना पावसाळ्याचे दिवस आहेत आणि 15 ऑगस्ट होता. दुसरी गोष्ट, आता वार्षिक सभा आमच्या आयोजित केल्या जात आहे. या सगळ्या गोष्टींमुळे सगळे बांधव आत्ता सहभागी नाही, परंतु सगळेच पायी चालणं शक्य नव्हतं. शेवटी आझाद मैदान मुंबई आणि मंत्रालयावर हे सगळे बांधव 17 आणि 18 तारखेला या ठिकाणी येणार आहेत आणि बहुसंख्य गट सचिव बांधव या ठिकाणी येतील.